आज भाजप सोडताना शेवटी काय वाटलं?
भाजप अजूनही म्हणजे भाजप मी नाही सोडली, भाजप भाजपने मला सोडली.
अच्छा.
मी कुठं भाजप सोडली, भाजपने मला सोडलं.
त्यामुळं तो दोष सगळ्या त्या नेत्यांचा आहे ज्यांनी तुम्हाला हे करायला भाग पाडलं.
हा, ज्यांनी षडयंत्र रचलं, त्यांच्या हातात ताकद होती, त्यांच्या हातात पॉवर होती, ते माझ्यापेक्षा मोठ्या पोस्टला होते.
हम्म. हम्म.
आज त्यांचा दिवस होता,
अच्छा.
उद्याचा दिवस माझा येईल.
हा विश्वास कशाच्या आधारावर की तुम्ही भाजपचं इथे एवढं मोठं मतदान आहे त्यांचं, या ठिकाणी वोट बँक असं मानलं जातं, तरी तुम्हाला असं वाटतं की तुमचं जे घड्याळ आहे.
मग तोच तर अहंकार तोडायचा ना.
हम्म.
या निवडणुकीत मला तेच तर सिद्ध करायचे.
हम्म.
कार्यकर्ता मोठा का नेता मोठा? नेता ठरवल ते होईल का कार्यकर्ता ठरवल ते होईल? ही कार्यकर्ता आणि नेत्यांची लढाई आहे.
अच्छा.
मला या लढाईमध्ये मला कार्यकर्त्याला जिंकवायचे.
ओके. पण अनेकदा असं बोललं जातं की अमोल बालवडकरांनी तेच केलेलं आहे की जे नेते एका पक्षातून दुसऱ्या पक्षात संधीसाठी जातात तेच तुम्ही केलं असं देखील बोललं जातंय.
मग आज राज्यात काय चाललंय, देशात काय चाललंय? जेव्हा आमचे मुख्यमंत्री सुद्धा एखाद्या अपरिहार्य परिस्थितीमध्ये एखाद्या पक्षासोबत युती करतात, राष्ट्रवादीसोबतच युती केली, तेव्हा मोठ्या नेत्यांनी केलेलं सगळं स्टँडर्ड चालतं.
हम्म. हम्म. हम्म.
मग एखाद्या कार्यकर्त्यांनी केलेलं ते स्टँडर्ड का नाही चालत पक्षात?
हम्म. अच्छा.
म्हणजे जेव्हा तुम्हाला राजकारणामध्ये जिवंत राहायचं असतं तेव्हा तुम्हाला काही निर्णय घ्यावे लागतात.
हम्म.
आज मला यांनी राजकारणातून मारून टाकण्याचा प्रयत्न केला,
ओके.
मग मी जिवंत राहायचा मला अधिकार नाही का? मी दहा वर्ष अकरा वर्ष या पक्षासाठी एवढं काम केलंय, मला राजकारणात जिवंत राहण्याचा अधिकार आहे.
हम्म हम्म. ओके. पण तुम्ही इतके कट्टर भाजपीय होत्या आणि आता राष्ट्रवादी व काँग्रेसचे नेते, कार्यकर्ते, मतदार तुम्हाला स्वीकारतील असं कशावरून वाटतं?
अजून सुद्धा ऑफिसला गर्दी आहे. मला भाजपचे लोक भेटायला आले, राष्ट्रवादीचे लोक भेटायला आले, म्हणजे आम्हाला तुम्हीच पाहिजे होते, आम्हाला इतके दिवस तुम्हीच पाहिजे होते आमच्या पक्षामध्ये, बघा आम्ही तुम्हाला सांगत होतो भाजपला तुमची किंमत नाही.
हम्म. हम्म.
सोसायटीतले नागरिक, लहान मुलं, तरुण, आज बघा ही लढाई एका विचाराची विकृती आहे. ही Amol Balwadkar किंवा कोण चंद्रकांत पाटील, भाजप हा विषय नाही.
हम्म. हम्म.
ही जी विकृती आलेली आहे की बाबा आमच्याकडे पॉवर आहे, आम्हाला कार्यकर्त्यांना आम्हाला गुलाम पाहिजे, बस म्हणल्या बस, उठ म्हणल्या उठ, हे सांगितलं हे कर, आणि गुलामाची फौज तयार करण्याचं काम चालू आहे.
हम्म. हम्म. हम्म.
मला यातला कार्यकर्ता जागा करायचा.
ओके. पण हा जो कार्यकर्ता बंडखोर जो कार्यकर्ता आहे, हा बंडखोर कार्यकर्ता दुसऱ्या पुढच्या पक्षांना पण तसाच तो थोडासा आव्हानात्मक किंवा अडचणीचा असू शकतो.
असू दे ना, प्रत्येक पक्षामध्ये असू दे ना, ज्या ज्या पक्षामध्ये खालील कार्यकर्त्यावरती अन्याय होईल त्या त्या कार्यकर्त्यांसाठी Amol Balwadkar एक मी उदाहरण सेट करून जाणार आहे.
हम्म. हम्म. सेट करून.